उमरखेड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याची आमदार किसनराव वानखेडे यांनी केली पाहणी. उमरखेड शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या सौंदर्यकरणास अडथळा येत असलेला पेट्रोल पंपाची केबिन त्वरित हटवण्यासाठी उमरखेड विधानसभेचा आमदार श्री किसनराव वानखेडे यांनी स्वतः जाऊन पाहणी केली असता त्या ठिकाणी संपूर्ण केबिन काढण्याचं काम चालू असून कोणत्याही हालतीत आजचा आजच केबिन हटवण्याची तंबी पेट्रोल पंपाचे मालक श्री दिलीप सारडा यांना दिली आहे. पंपाचे मालक दिलीप सारडा यांनी इलेक्ट्रिक मशीनच्या शिफ्टिंगसाठी वेळ लागलेला असून आजच्या आजच आम्ही केबिन काढून टाकतो अशी ग्वाही आमदार श्री किसन वानखेडे यांना दिली आहे. त्यामुळे उमरखेड शहरातील शिवप्रेमींनी सहकार्य करावे अशी भूमिका पेट्रोल पंप चालक दिलीप सारडा यांनी आमदार किसनराव वानखेडे यांच्याजवळ व्यक्त केली आहे. त्याचबरोबर शहरातील चारही बाजूला असलेले अतिक्रमण लवकरात लवकर काढू असे आमदार श्री किसनराव वानखेडे यांनी सांगितले.
ते असा होता आपला त्या दिवशी की तत्काळ संध्याकाळपर्यंत काढण्याचा, आणि तुम्हाला SDO साहेबांनी आदेश दिले होते, तुमच्या कंपनीने सुद्धा ॲग्री झाले होते आणि जवळपास आज 6 दिवस व्हायला.
संध्याकाळपर्यंत. हा, बरोबर बरोबर.
याच्यामुळं कसं आहे, कायदा आणि सुव्यवस्था गावामध्ये बिघडत आहे आणि ही गावामध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी तुम्हाला सहकार्य करण्यासाठी आपण वारंवार सूचना दिल्या होत्या, बरोबर. परंतु आजपर्यंत तुम्ही काढलं नाही. एक सगळ्यात आणखीन एक विनंती आहे तुम्हाला, कायदा आणि सुव्यवस्था उमरखेडमध्ये अतिशय चांगली राहण्याच्या दृष्टिकोनातून आम्हाला तुम्ही सहकार्य करावं, नाहीतर अन्यथा आम्हाला त्या दृष्टीनं कारवाई करून काढून घ्यावं लागेल.
आपलं म्हणणं बरोबर आहे, आपलं म्हणणं अगदी करेक्ट आहे, कुठलंही चुकीचं नाही.
तर आज संध्याकाळपर्यंत क्लिअर होईल.
पण इलेक्ट्रिकल पॅनल शिवाय पंप चालू शकत नाही. ते पण ते कॅबिन बनणं चालू आहे इलेक्ट्रिकलची.
नाही नाही,
आज संध्याकाळपर्यंत तुम्हाला कॅबिनचा कुठलाही पार्ट दिसणार नाही
ठीक आहे, आज सायंकाळपर्यंत ठीक आहे.
बिलकुल. आजची तारीख केव्हापर्यंत ते तोपर्यंत या साईडला काहीही दिसणार नाही.
हा ठीक आहे, काय हरकत नाही, कारण तीच अपेक्षा आहे.
आणि आमच्या हातामध्ये
कारण गावामध्ये नाही, लक्षात घ्या, गावामध्ये वातावरण चुकीचं होत आहे आणि तिची काळजी घेतली पाहिजे तुम्ही आम्ही, कारण तुम्हालाही गावात राहायचं, आपल्यालाही गावात राहायचं आहे आणि सर्वजण एकत्रित आपण व्यवस्थित आणलो पाहिजे.
नाही. हो साहेब, हो साहेब, बरोबर आहे साहेब,
आणि त्या दृष्टिकोनातून आपण त्या दिवशी तुम्हाला सूचना दिल्या होत्या.
बरोबर आहे साहेब,
फक्त एवढंच की थोडं गंभीरतेने घ्या, फक्त एवढीच त्या ठिकाणी हे आहे, बाकी फारसं काही आहे नाही त्याच्यामध्ये.
बिलकुल साहेब. हो, काही गोष्टी साहेब तुमचं म्हणणं अगदी 100% खरं आहे, पण काही याच्यामध्ये काही वैधानिक म्हणण्यापेक्षा इलेक्ट्रिकल किंवा टेक्निकल प्रॉब्लेम्स येतात, त्याला आम्ही पार करता करता करता
नाही, इलेक्ट्रिकचं नाही नाही, आपण इलेक्ट्रिकचं त्या दिवशीच बोललो होतो की इलेक्ट्रिकचं ठेवून द्या, नंतर बघता येईल.
हो.
पण तुम्ही कॅबिन नाही नाही, लक्षात घ्या, वाद कशामुळे वाढत आहे आज अजून बी लोकांचा, की तुम्ही कॅबिन अजून ठेवली, कॅबिन त्या दिवशीच्या त्या दिवशी हटवण्याचा आपण कबूल केलं होतं, परंतु ते हटवलं नाही, त्याच्यामुळं लोकांमध्ये अजून विश्वास वाटत नाही आणि तो विश्वास संपादन करण्यासाठी आज सायंकाळपर्यंत तुम्ही हटवा, एवढी त्या ठिकाणी तुम्हाला विनंती आहे.
पण ती काय व्हायलं, हां साहेब, साहेब हां बरोबर आहे साहेब. थोडंसं त्याच्यात मी एक लाईन ॲड करतो. आमची म्हणजे चुकीची क्षमा तुम्ही करावी. हे पुठ्ठ्याची कॅबिन आहे. ते समजा आपण इलेक्ट्रिक रूमसाठी आपण कॅबिन हटवायला गेलो तर इलेक्ट्रिक रूम बी सगळी पडून जाते. तर आज पाऊस केव्हा
आणि तुम्ही तसं लोकांना हे तरी करा ना, तर काय व्हायला लोकांमध्ये गैरसमज पसरत आहे आणि हा गैरसमज दूर करण्यासाठी तुम्ही बोला लोकांना की बाबा हे मी असं करत आहे, ते करत आहे, याच्यामध्ये शंका निर्माण होत आहे, त्याच्यामुळे वातावरण पुन्हा बिघडत आहे.
नाही, संध्याकाळपर्यंत पूर्ण क्लिअर होऊन जाईल.
ही गोष्ट महत्वाची. हा ठीक आहे, ओके,
आज करून टाकतो साहेब. जे दिरंगाई झाली, चुकी झाली, त्याच्याबद्दल माफी द्या तुम्ही आम्हाला.
ठीक आहे.
तुम्ही काय लोकसेवक आहात,
विषय तो नाही, नाही नाही, विषय तो नाही, विषय माफीचा नाही. सगळ्यांनी शांत राहावं ही भावना आहे.
करायची इच्छा नाही आहे, अवमान करायची कोणाची.
ठीक आहे, काय हरकत नाही.
आमच्यासाठी महाराज आदरणीय आहेत, विषय नाही त्याच्यात. साहेब ती खाली
साहेब, याचबरोबर गावात मोठ्या प्रमाणात अतिक्रमण आहे, त्याबद्दल आपण काही करू शकणार का?
निश्चित उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलण्याच्या दृष्टिकोनातून ह्या ठिकाणी जनतेला मला निवडून दिला आहे.
शहरामध्ये अतिशय
जे जे जनतेच्या सुविधेसाठी करावं लागणार आहे ते ते निश्चित केल्या जाईल. या ठिकाणी लोकांच्या ज्या ठिकाणी तक्रारी असतील किंवा जे अवास्तव विनाकारणचं चुकीचं असेल त्या ठिकाणी ती गोष्ट निश्चित केल्या जाईल.
शहरात चारही बाजूनं भयंकर अतिक्रमण आहे,
तर त्या बाबतीत आता समजा रोडच्या बाबतीत आहे तर रोडच्या बाबतीत संबंधित अधिकाऱ्यांना त्याच्या सूचना दिल्या जातील, SDO साहेबांना सूचना दिल्या जातील, कलेक्टर साहेबांना सूचना दिल्या जातील की या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्था राहण्याच्या दृष्टिकोनातून आणि वाहतूक व्यवस्थित राहण्याच्या दृष्टिकोनातून तशी पावलं उचलण्यास त्यांना आदेश देण्यात येतील.
त्याबद्दल.